साधारणतः तीस वर्षापूर्वी म्हणजे एकोणावीसशे नव्वदच्या दशकामध्ये जर आपण पाठीमागे गेलो तर त्या काळातली सगळ्यात लोकप्रिय मालिका होती रामायणची. आणि आपल्याला माहिती असेल का मित्रांनो, लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा ही रामायण मालिका दाखवली गेली आणि टी आर पीमध्ये नंबर एक ही मालिका होती. आणि आता मित्रांनो हीच मालिका आपल्याला पाहण्यासाठी सुवर्ण संधी परत चालून आलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो बघा, रामायण मालिकेने जवळजवळ तीस दशकांपेक्षा अधिक काळ गाजवलेला आहे. आणि नुकताच मित्रांनो जो सोहळा झाला, प्रभू रामचंद्रांच्या ज्या मंदिराचा जो सोहळा झाला आणि त्या सोहळ्यामध्ये सुद्धा मित्रांनो ह्या रामायण मालिकेतील आपण म्हणूया जे साधारणतः त्या काळामधले ज्या लोकांनी काम केलं होतं, जी साधारणतः स्टार कास्ट होती त्या स्टार कास्टला बोलवलं गेलं. त्याच्यामध्ये मित्रांनो प्रभू रामचंद्रांची भूमिका करणारे अरुण गोविल, परत सीतामातेची भूमिका करणारे दीपिका चिखलिया आणि लक्ष्मणाची भूमिका करणारे सुनील लहरी यांना मित्रांनो बोलवलं गेलं, आवर्जून बोलवलं गेलं. आणि आता ही मालिका आपल्याला पाहण्याची सुवर्ण संधी परत एकदा आपल्याला प्राप्त झालेली आहे. पाच फेब्रुवारीपासून दुपारी बारा वाजता आणि सायंकाळी सहा वाजता हा कार्यक्रम दूरदर्शनवरती आपल्याला बघण्यास भेटणार आहे. बघा, हा साधारणतः पाच फेब्रुवारीपासून दुपारी बारा आणि संध्याकाळी सहा वाजता हा कार्यक्रम आपल्याला दूरदर्शनवरती बघायला भेटणार आहे. आणि तसं जे आहे मित्रांनो बघा, तसं आपण जर दूरदर्शनचं जर आपण याच्यावरती एक्सवरती पेज फॉलो करत असाल तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला दिसेल का प्रत्येक दिवशी संध्याकाळी सहा वाजता आणि दुपारी बारा वाजता ही मालिका आपल्याला आपल्याला दूरदर्शनवरती बघायला भेटणार आहे. आता ही साधारणतः एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली दूरदर्शनवरती प्रसारित झालेली मालिका होती. आणि आता ती मालिका मित्रांनो बघा पंचवीस जानेवारी एकोणावीसशे सत्त्याऐंशी ते एकतीस जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत दूरदर्शनवरती प्रसारित झाली होती. आता ही मालिका जी अशी मालिका आपल्याला मित्रांनो परत एकदा आपल्याला दूरदर्शनवरती बघण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे.